बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखच्या हत्याकांडातील सर्वच आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करून खंडणी बहादर वाल्मिक कराडला सह आरोपी करून मस्साजोग गावच्या भर चौकात फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत शिवसेना शिंदे गटाच्या वतीने माजी आमदार डॉ. सुजित मिणचेकर यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. संतोष देशमुख यांची निर्दयीपणे छळ करत केलेली हत्या आणि मारहाणीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर संतापाची लाट संपूर्ण राज्यभर पसरली. या पार्श्वभूमीवर वाल्मिक कराडच्या फोटोस जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, एकनाथभाई शिंदे साहेबांचा, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भवानी! आवाज कुणाचा?
आज काय करू शकते, राज्य पालटू शकते. बघितलंय तुम्ही बहीण काय करू शकते. त्याचप्रमाणे आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहे की कराडला ह्या फाशीची शिक्षा कशी मिळायला पाहिजे, त्यासाठी महिला आता आम्ही उत्स्फूर्तपणे साथ द्यायला लागलोय की जेणेकरून त्यांच्यावर जे अत्याचार झाले, अति निर्घृणपणे जे अत्याचार केलेले आहे ते बघवण्यासारखं नाही आहे. महिला बहीण ही राज्य बदलू पण शकत्या आणि एकाला क्रूरपणे मारू पण कशी शकत्या, हे आज आम्ही शिवसेना महिला आघाडी दाखवणार आहे. आणि याला वाल्मिकी कराडला फाशी, वाल्मिकी कराडला फाशी.
मध्ये एकच चर्चा चालू आहे की बीड जिल्ह्यामध्ये मस्सेजोग गावचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि या हत्या करण्याला जवळजवळ 90 दिवस उलटून गेलेले आहेत आणि या 90 दिवसामध्ये अजूनही एक आरोपी पोलीस यंत्रणेला मिळून येत नाही, ही खरं तर निंदनीय गोष्ट आहे. अशा या क्रूर कर्म हत्याकांडाच्या मागे तिथला तथाकथित डॉन वाल्मिक कराड यांच्या माध्यमातूनच ही हत्या झालेली आहे हे सिद्ध होत आहे. आमची या शासनाला मागणी आहे, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून शासनानं फास्ट ट्रॅकवर ही केस घेण्यासाठी कोर्टाला विनंती करावी आणि कोर्टाच्या माध्यमातून अशा नराधमांना चौकात आणून.